आणि दुसरे महापुरुष आहेत इंग्रजांच्या काळातले, ज्यांचा जन्म झाला अठराशे त्रेसष्ट, बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट. राजमाता जिजाऊंच्या जीवनावर आपण बरीच माहिती घेतली. मी थोडक्यात आज विवेकानंदाबद्दल काही माहिती सांगतो. स्वामी विवेकानंदाचा जन्म कलकत्त्यामधला. कुठला?
कलकत्ता.
कलकत्ता. सध्या आपलं राज्य कोणतं ते? कलकत्ता. म्हणजे कलकत्ता कोणत्या राज्याची राजधानी माहिती आहे तुम्हाला? पश्चिम बंगाल. कोणत्या? हा, पश्चिम बंगालची राजधानी कलकत्ता. तिथं स्वामी विवेकानंदाचा जन्म झाला. त्यांचे वडील होते वकील. कोण होते?
ओके.
वकील. आणि आई त्यांची गृहिणी होती. आणि मग विवेकानंद हे अत्यंत श्रीमंत कुटुंबात वाढलेले. लहानपणापासून त्यांना व्यायामाची आवड, अभ्यासाची आवड, अध्यात्माची आवड. असंच त्यांनी पुढं बी ए केलं. त्या काळामध्ये विवेकानंद हे एक पाठी होते. काय होते? एक पाठी. म्हणजे एकदा वाचलं की त्यांच्या काय राहायचं? लक्षात राहायचं. मग त्यांनी जेव अनेक पुस्तकं वाचली, एवढी पुस्तकं वाचली, एवढी पुस्तकं वाचली की त्यांच्या वयाच्या मानाने त्यांना जे ज्ञान होतं ते खूप जास्त होतं. आणि तेवढ्यामध्ये त्यांना रामकृष्ण परमहंस नावाचे एक गुरु भेटले. कोण भेटले? गुरु. त्यांचं नाव होतं रामकृष्ण परमहंस. एकदा त्यांची भेट झाली आणि भेट झाल्यावर विवेकानंदावर काय जादू झाली आणि त्यांच्या मनावर परिणाम झाला आणि त्यांनी असं ठरवलं की आपल्याला काय करायचा? संन्यास घ्यायचा. काय करायचा?
संन्यास.
संन्यास घ्यायचा. रामकृष्ण परमहंसाला त्यांनी गुरु मानलं, गुरुदक्षिणा घेतली. त्या काळामध्ये अशी आख्यायिका होती की रामकृष्ण परमहंस काली मातेशी बोलायचे. कोणाबरोबर बोलायचे? काली माता. नवरात्रामध्ये पश्चिम बंगालमध्ये देवीची पूजा करतात, काली मातेची पूजा करतात. आणि ते रामकृष्ण परमहंस हे देवीशी डायरेक्ट बोलायचे, डायरेक्ट गप्पा मारायचे. आजचे लोक त्याला वेडे म्हणतील, पण असं म्हणतात की ते डायरेक्ट त्या देवीशी बोलायचे. विवेकानंदांना त्याची अनुभूती आली आणि त्यांनी संन्यास घेतला. संन्यास घेतला. मग संन्यास घेतल्यावर आपण आजचे संन्यासी बघतो का नाही? आजचे संन्यासी काय करतात रे? आपल्या गावात येतात भगव्या कपड्यावाले, बरोबर आहे? काय करतात ते? काय करतात सांगा की? मागतात, बरोबर आहे? हा संन्यासी वेगळा होता. संन्याशा संन्याशात फरक आहे. स्वामी विवेकानंद हे वेगळे संन्यासी होते. यांनी कधी भिक्षा मागितली नाही, बरं का? यांनी कधी कुणाचे दारं फिरले नाही. यांनी आपल्या हिंदू धर्माची पताका जगात फडकवली. मग काय केलं? भगवद्गीतेचा खूप अभ्यास होता त्यांचा. कशाचा अभ्यास होता? भगवद्गीता, आपला हिंदू धर्माचा ग्रंथ. आणि मग झालं असं की अकरा सप्टेंबर अठराशे त्र्याण्णवला अमेरिकेमध्ये शिकागो येथे एक धर्माची परिषद भरली होती. साऱ्या धर्माचे प्रतिनिधी आले होते. मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, बौद्ध असतील, जगातले जेवढे धर्म आहेत त्या सर्वांचे प्रतिनिधी तिथं हजर होते. आणि तिथं विवेकानंद, एक भगव्या कपड्यातला एक माणूस तिथं हजर होता, त्यांचं नाव विवेकानंद. मग असं झालं की सारे धर्माचे प्रतिनिधी समोर बसले होते, विवेकानंदांना एका कोपऱ्यामध्ये जागा भेटली. प्रत्येक जणांनी आपापल्या धर्माचं तत्वज्ञान तिथं लोकांना सांगितलं. सात हजार लोक तिथं त्या सभागृहामध्ये उपस्थित होते, सात हजार लोक. आणि साऱ्या शेवटी दोन मिनिटासाठी त्यांना दोन मिनिट चान्स दिला विवेकानंदांना. सगळ्यात शेवटी ते म्हणले, काय हा भगव्या कपड्यावाला आलेला माणूस आहे, भारतातून आला, बरोबर आहे. तेव्हा भारताला लोक ते काय म्हणायचे माहितीये का, मागास देश म्हणायचे, काळ्या लोकांचा देश असं म्हणायचे. आणि मग त्या देशातून तो माणूस आला आणि म्हणे त्याला दोन मिनिट दोन वेळ देऊ आपण. त्यांना सांगितलं दोन मिनिटात तुमचं भाषण आवरा. विवेकानंद पुढे उभे राहिले आणि त्यांनी सुरुवात अशी केली की माझ्या अमेरिकन बंधू आणि भगिनींनो. काय सुरुवात केली? माझ्या अमेरिकन बंधू आणि भगिनींनो. त्या व्यासपीठावर आणि त्या सभागृहात एवढा टाळ्यांचा कडकडाट सुरू झाला की त्यांना दोन मिनिट टाळ्या वाजत होत्या. किती? दोन मिनिट. त्यांना जेवढा वेळ दिला होता तेवढ्याच लोकांनी टाळ्या वाजवल्या. कारण व्यासपीठावर बसलेले जेवढे धर्मगुरू होते कोणीही त्यांना बंधू आणि भगिनीची उपमा दिली नाही. कोणी म्हणायचे माय गॉड, बरोबर आहे, माझा देव असा आहे, बरोबर आहे. विवेकानंदांनी पुढं भाषण केलं आणि त्यांनी सांगितलं हिंदू धर्माचं तत्वज्ञान की या जगामधले सारे माणसं सारखे आहेत. मी संन्यासी जरी असलो तरी भारतातून आलोय, एवढे साता समुद्र ओलांडून मी अमेरिकेत आलोय. मी माझ्या धर्माचं तत्वज्ञान सांगण्यासाठी नाही आलो, मी माझ्या माणसाची शिकवणूक द्यायला आलोय. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं हा माझा धर्म सांगतो, हे सांगायला मी आलोय. आणि तो संन्यासी काही मिनिटांमध्ये फेमस झाला. दुसऱ्या दिवशी न्यूयॉर्क टाइम्स आणि अमेरिकेतल्या सर्व वृत्तपत्रामध्ये पहिली बातमी होती, भारतातला एक वादळी संन्यासी अमेरिकेत आला आणि त्यांनी सर्व धर्माची परिषद जिंकली. हिंदू धर्माचं तत्वज्ञान किती चांगलं आहे तो त्यांनी ते सांगितलं आणि मग ते सर्व जगाला पटलं. म्हणून पूर्ण भारत आणि जगामध्ये विवेकानंदांचं नाव घेतलं जातं. त्या काळामध्ये जातीयता होती बरं का, जातीयता होती तेव्हा, पण विवेकानंदांनी ती जातीयता पाळायची नाही हे तेव्हा उपदेश केला. दरिद्री नारायण हा त्यांनी निर्माण केलेला शब्द आहे. ते काय म्हणतात माहितीये का, दरिद्री नारायणाची सेवा करा.
देव कुठे? देव माणसामध्ये. त्यांचं तत्वज्ञान आहे, हे आपल्याला सांगितलं जात नाही. देव हा माणसामध्ये, उच्च नीच काहीही भेदभाव नाही. मी जरी संन्यासी असलो, मी जरी धर्म धर्माचा प्रचार करत असलो तरी माझा धर्म असं कधीही सांगत नाही की काही माणसाला कुत्र्यावाणी वागणूक द्यायची आणि काही माणसांनी उच्च स्थानी बसवायचं, हा माझा धर्म सांगत नाही. माझ्या हिंदू धर्माला बदनाम केलं हे त्यांनी जग जाहीर सांगितलं, त्याचा उपदेश केला आणि म्हणून हा एक वादळी संन्यासी म्हणून आपल्याला विवेकानंदाचं नाव माहीत पाहिजे. लक्षात आलं का? हा, जेव्हा जेव्हा तुम्हाला पुस्तकं मिळतील तेव्हा विवेकानंदाचं साहित्य आवर्जून पोरांनी वाचलं पाहिजे. कारण विवेकानंद हे कसं जगावं, कसा अभ्यास करावा हे शिकवतात. त्या काळात त्या काळात एक पाटी असलेला हा मुलगा डायरेक्ट I A S होण्याच्या लायकीचा, कलेक्टर होण्याच्या लायकीचा हा पोरगा, तो एक माणूस, त्यांनी संन्यास घेतला आणि फक्त हिंदू धर्माचा प्रचार केला, बळजबरीने धर्मांतर केलं नाही. फक्त आपला आपल्या धर्माची तत्व ते पटवून देत होते. अशी विवेकानंद एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांनी समाधी घेतली. चार जुलै एकोणीसशे चार, चार जुलै एकोणीसशे चार का दोन, कधी? एकोणीसशे दोन, चार नाही, चार जुलै एकोणीसशे दोन हा दिवस. त्या दिवशी त्यांनी सांगितलं की मी आज समाधी घेणार, समाधी घेणार. आणि त्यानंतर ते बसले आणि रात्री साडेनऊ वाजता त्यांनी आपला देह स्वतःहून त्याग केला, स्वतःहून देह त्याग केला. की इच्छामरण नावाची जी गोष्ट आहे, चाळीसाव्या एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांनी अगोदरही सांगितलं होतं की, की मी चाळीसच्या आतमध्ये मरेल, चाळीसच्या पुढे मी काही जगणार नाही. आणि मग एकोणचाळीसाव्या वर्षी त्यांनी आपला देहत्याग केला. कन्याकुमारी येथे त्यांचं स्मारक आहे, आपण जातो आवर्जून, बरोबर आहे. दक्षिण भारतामध्ये कन्याकुमारी येथे त्यांचं स्मारक आहे. ते स्मारक का बांधलं माहिती आहे का? त्यांनी समुद्रात उडी मारली, समुद्रात उडी मारली, तिथून ते वर आले आणि त्या खडकावर त्यांनी तपश्चर्या केली, तिथं ध्यान केलं आणि म्हणून त्यांचं स्मारक तिथं बांधलं. रामकृष्ण परमहंस यांच्या स्मरणार्थ रामकृष्ण मठ, रामकृष्ण मठाची त्यांनी स्थापना केली. असेही स्वामी विवेकानंद. आणि दुसरे आहेत आपल्या कोण? राजमाता जिजाऊ, ज्या आपल्याला साऱ्याला माहीतच आहे की ज्यांचं नाव घेतलं की आपण जय म्हणतो, बरोबर आहे. म्हातारे पळायला लागतात, झोपलेले उठून उभे राहतात. हा, काही सांगण्याची गरज आहे का या महाराष्ट्रामध्ये? नुसतं छत्रपती शिवाजी म्हटलं की कोणत्याही जाती धर्माचा माणूस जय म्हणतो, बरोबर आहे. का म्हणतो? कारण त्यांचा त्यांची शिकवणच अशी आहे की त्या माणसाने सामान्य माणसाला स्वाभिमानाने कसं जगायचं ते शिकवलं, बरोबर आहे. शिकवलं का नाही? वंश परंपरागत गा-, गादी नव्हती, त्यांचे वडील काही राजे नव्हते, स्वतःच्या बळावर राज्य निर्माण केलं. आणि ते कोणतं राज्य होतं? ते शिवाजीचं राज्य नव्हतं, ते लोकांचं राज्य होतं, रे-, रयतेचं राज्य. काय नाव आहे त्यांना?
रयतेचं राज्य, स्वराज्य. असं म्हणत नाही की शिवाजीचं राज्य, असं म्हणत नाही जिजाऊचं राज्य, असंही म्हणत नाहीत की मराठ्यांचं राज्य. ते राज्य होतं स्वराज्य, जनतेचं राज्य. लोकांना तिथं स्वाभिमानाने जगता येत होतं. कोणत्याही भाजीच्या शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात लावू नका, कोणतीही मस्जिद मस्जिद पाडू नका, इतर धर्मियांना त्रास देऊ नका, हे सांगणारा तो राजा. आपल्याला फक्त एवढं शिकवलं जातं की की शिवाजी म्हणजे कोण, कोणाबरोबर युद्ध केलं. हा आपल्याला एवढंच सांगितलं जातं की शिवाजी महाराज म्हणजे फक्त मुसलमानांच्या विरुद्ध युद्ध केलं. असं आहे का? असं नाही. सर्वात जास्त विरोध तर हिंदू धर्मातल्या लोकांनी शिवाजींना केला, आपल्याच लोकांनी अनेक वेळा त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न केला, जवळच्या नातेवाईकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला. त्यामुळे आपण चुकीचा इतिहास नाही लक्षात ठेवायचा. त्यांनी जनतेचं राज्य निर्माण केलं आणि हे राजमाता जिजाऊमुळे शक्य झालं. एक आई काय करू शकते त्याचं उदाहरण म्हणजे राजमाता जिजाऊ. मी एक गोष्ट सांगतो आणि माझी जागा घेतो. एक शेवटची गोष्ट अशी की पुण्याजवळ पुरंदर नावाचा किल्ला आहे, आपण बघितला होता एकदा सहलमध्ये, बरोबर आहे. पुरंदरच्या जवळ रांझा नावाचं एक गाव आहे. कोणतं?
राजा.
रांझा. आणि रांझामध्ये एक पाटील होता, त्याचं बाबाजी नाव होतं, बाबाजी पाटील नावाचा. आणि मग त्याने काय केलं, एका गावातल्या एका तरुण स्त्रीवर अन्याय केला. त्या काळात साधारणतः सहाशे पाचशे वर्षापूर्वीची गोष्ट. एका तरुण स्त्रीवर अन्याय केला. आता पाटील म्हणजे त्या काळाचा खूप मोठा, सारं गाव गप्प बसलं, कोणीच काही बोललं नाही. त्या पोरीने दुसऱ्या दिवशी आत्महत्या केली, विहिरीमध्ये जीव दिला. मग झालं असं की ही गोष्ट कर्णोपकरणी म्हणजे एकाने दुसऱ्याला सांगत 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 ती रायगडापर्यंत पोहोचली. जिजाऊ आणि शिवराय यांच्या कानावर ती गोष्ट गेली आणि त्यांनी आदेश दिला की त्या पाटलाला धरून आणा. पाटील म्हणजे त्यांचा माणूस, राज्य त्यांचं, धरून आणा. धरून आणला, दरबार भरला आणि गुन्हा सिद्ध झाला की याने त्या पोरीला त्रास दिला आणि त्यामुळे तिने आपला जीव दिला. आपला स्वतःचा तो पाटील शिवाजी महाराज आणि राजमाता जिजाऊ न्यायावर न्यायासनावर बसले. जसं न्याय द्यायला बसतात ना, आपण कोर्टात सध्या न्याय मागतो, बरोबर आहे, जज असतात, तसं निकाल दिला की याचा चौरंग करा.
हो.
काय करा?
चौरा.
चौरंग करा म्हणजे काय करा?
समज.
चौरंग करा म्हणजे त्याचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडून टाका. आणि शिक्षेची अंमलबजावणी झाली. त्या रांझाच्या पाटलाचे दोन्ही हात आणि दोन्ही पाय तोडले, तो जिवंत राहिला. त्याला जिवंत ठेवा म्हणले, मारून टाकू नका, फक्त त्याच्या हात आणि पाय तोडा. साऱ्या जनतेला समजू द्या की जो कोणी या आमच्या राज्यामध्ये स्त्री बाळीला हात लावेल त्याची काय अवस्था होईल हे साऱ्या लोकाला समजू द्या. म्हणून आपण शिवाजीचं नाव घेतो, बरोबर आहे.
म्हणून शिवाजींचं नाव घेतो, म्हणून दुसऱ्या राज्याचं नाही नाव घेत. असे किती राजे होऊन गेले, पण शिवाजी जोपर्यंत शरीर म्हणजे सूर्यचंद्र आहे तोपर्यंत शिवाजी महाराजांचं आपण नाव घेत राहू, त्यांच्या राज्यामुळे घेत राहू.